नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. त्या बालकाचा निद्राभंग करण्याचा अपराध करायची पहाटवारीची सुद्धा इच्छा नव्हती. निमूटपणे तो कुटीच्या बाहेर वेलीवरच्या फुलांना फुलवण्याचं काम करीत होता. बालकाच्या जागं होण्याची प्रतीक्षा करत वेळ काढत होता. कुटीच्या द्वारात उभे असलेल्या सत्यवतीच्या जलानं तुडुंब भरलेल्या मत्स्याकृती नेत्रांपुढे गत तीन वर्षाचा पट साकार होऊ लागला. जणू कालचक्र उलटं फिरू लागलं. ज्या उद्देशानं सत्यवतीशी पराशरांनी विवाह केला तो उद्देश एका संवत्सरात पूर्ण होऊन सत्यवतीनं एका सुदृढ बुद्धिमान पुत्राला जन्म दिला. नवजात बालक काही दिवसातच रांगू लागलं आणि आश्चर्य म्हणजे अन्य बालकांच्या तुलनेत त्यांचा पुत्र लवकरच बोलायलाही लागला आणि त्याचं बोलणं म्हणजे केवळ प्रश्न आणि शंका उपस्थित करणं. त्याला प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची तीव्र जिज्ञासा असे. सतत मातेजवळ राही, मातेला असंख्य प्रश्न विचारी. कधीकधी त्या प्रश्नांनी ती उद्विग्न होऊन जात असे. मातेसमवेत तिच्या पित्याच्या गृही गेल्यावर त्याचं कुतूहल अधिकच जागृत होई. त्याच्या पित्याच्या कुटीत नसलेल्या अनेक वस्तू त्याला तिथं दिसत. तिथे आसपास राहणारे कितीतरी केवटपुत्र किंवा कन्यांशी द्वैपायनाचा परिचय झाला. हो, पराशरांच्या पुत्राचं नामकरण द्वैपायन असं केलं होतं. यमुनेच्या द्वीपावर जन्मलेला म्हणून तो द्वैपायन. आपल्या मातेसमान कृष्णवर्णी होता म्हणून त्याला ती कृष्णा म्हणायची. अन्य कोणी क्वचितच त्याला या नावानं साद घालत असत. त्याच्या बाललीलांमध्ये रमल्याचं सत्यवतीला स्मरतच नव्हतं, कारण तो बाल कधी नव्हताच. जन्मतः प्रौढ, त्याच्याजवळ पित्याची प्रौढ परिष्कृत भाषा त्यानं आत्मसात केली होती. केवटांची भाषा देखील तो उत्तमरित्या बोलत असे. काही दिवसात मोठमोठी स्तोत्र देखील मुखोद्गत झाली होती. द्वैपायन दोन्ही तिन्ही भाषांमध्ये न अडखळता बोलू शकतो. किती कौतुक आहे त्याचं. एक दिवस सत्यवती पराशरांना म्हणाली, कौतुक आहे, पण हे कोणालाही शक्य आहे. बालवयात जिभेवर भाषा उच्चारणाचे संस्कार लवकर होतात. शिवाय बालवयातच ती क्षमता विकसित झालेली असते, ज्या क्षमतेमुळे बालक एकापेक्षा अनेक भाषांचं अध्ययन करू शकतात. मला वाटलं तो आपणासारखा बुद्धिमान तपस्वी ऋषींचा पुत्र असल्याने त्याला शक्य झालं. केवटांच्या पुत्रांना त्यांनाही साधेल. भाषा निर्माण करणं, तिचा विकास करणं, ती अर्जित करणं केवळ मानवाला शक्य आहे. त्यामुळे हे सातत्यानं कार्य केलं पाहिजे. आपण अध्यापन कराल केवटाच्या पुत्रांना? तिनं चाचरत म्हटलं. एवढ्या महान ऋषींना आपण अशी विनंती करतोय याचा तिला संकोच वाटत होता.
निश्चित करेन. माझ्यापर्यंत काही वार्ता अशा आल्या आहेत की माझ्या परमस्नेह्यानं जामदग्न्य रामनं पश्चिम सागराच्या तीरावर जी नूतन वसाहत इतक्यातच स्थापन केली तिथे त्याची योग्यता आणि इच्छा असणाऱ्या काही केवटांना केवळ भाषेचंच अध्यापन नव्हे तर वेदमंत्रांचंही अध्यापन करून त्यांच्याकडून यज्ञ देखील करवून घेतले. हे तर अतिशय उत्तम आहे. आपण मला करू द्या असं अध्यापन. हो हो, तू माझ्या पुत्राची माता आहेस. तुला धर्मशास्त्रात पारंगत असायलाच हवं. पुढे तुला धर्माच्या या ज्ञानाची आवश्यकता भासणार आहे. अनेकदा निर्णय घेताना तुला त्याचा उपयोगही होणार आहे. तू त्वरित अध्ययनास आरंभ करावा हेच उत्तम. मी उदयिक आरंभ करेन की आपणास शुभमुहूर्तावरच. कोणत्याही उचित कार्यासाठी ते कार्य आरंभ करण्याचा विचार ज्या क्षणी मनात येतो तोच शुभमुहूर्त असतो. अध्यापन आणि अध्ययन ह्या दोन्ही प्रत्येक क्षण शुभंकर असतो. आपण अवश्य आरंभ करू, पराशर उत्साहानं म्हणाले. सत्यवतीच्या नेतृत्वाखाली अध्ययनात रुची असणाऱ्या सर्व वयाच्या केवटांसाठी, स्वतः सत्यवतीसाठी देखील विविध विषयांच्या आणि भाषेच्या देखील अध्ययन आणि अध्यापनाला आरंभ झाला. एक नवा उत्साह त्या वस्तीत संचारू लागला. एकीकडे केवट व ऋषींची संस्कृती आत्मसात करू लागले, दुसरीकडे केवटांच्या वस्तीवर रमणारा द्वैपायन त्यांच्या भाषेसह अन्य कितीतरी गोष्टी मातामहांच्या गृही आत्मसात करू लागला. त्यानंतरचे दिवस कसे समाप्त झाले याचं आम्हाला भानच नव्हतं. उणापुरा तीन संवत्सराचा कालावधी. असं वाटलं द्वैपायनाचे पिता महर्षी पराशर आता याच स्थानी आश्रम स्थापन करतील. आम्ही आनंदानं कालक्रमणा करू, परंतु त्यांची संन्यस्त वृत्ती काही त्यांना एका स्थानी निवास करू देणार नाही. आज अखेरीस तो प्रसंग आलाच. कसं दूर करू मी माझ्या पुत्राला माझ्यापासून? कुटीच्या द्वारात उभ्या असलेल्या सत्यवतीचा धीर सुटला. नित्याप्रमाणे द्वैपायनाला जागं करून त्याच्या निकट काही काळ व्यतीत करण्याचा विचार तिनं दूर सारला. त्याला तसंच निद्रिस्त ठेवून ती नदीतीरी गेली. अचानक वायूची शीतलहर कुटीच्या अर्धवट उघड्या दारातून आत आली. एका विचित्र गारव्याची शिरशिरी द्वैपायनाच्या शरीरभर पसरली. तशी ती तीन वर्षे वयाच्या बालकाची निद्रा भंगली. नेत्र किलकिले करून बघताच त्याला जाणवलं ब्राह्ममुहूर्ताची वेळ झाली असावी. त्यानं आजूबाजूला बघितलं, माता पित्यांपैकी कोणीच नव्हतं. बहुधा ते दोघेही आज लवकर नदीवर गेले असावेत असा मनोमन विचार करून आता आपली निद्रा पूर्ण झाली आहे असा विश्वास त्याच्या मनात उत्पन्न होताच तो शय्येवर उठून बसला.
सृष्टीकर्त्याला प्रणाम करून त्यानं आपली शय्या सोडली, ती स्वस्थानी ठेवली. कुटीचं द्वार उघडून बाहेर आला. दुरून पहाट पक्षाचं कूजन श्रवणी पडलं. क्षितिजावर ठळकपणे दिसणारी शुक्राची चांदणी दृष्टीपथात आली. सूर्योदयाला अजून अवधी होता. कुटीच्या बाहेर येऊन हस्तपादमुख प्रक्षालन करून नित्याप्रमाणे अश्वत्थ वृक्षाच्या तळी पद्मासन घालून तो नि ध्यानस्थ झाला. सूर्योदयाची वेळ झाली. पक्ष्यांचा कलरव वाढला. प्राची प्रांत ताम्र झाला. उषेची चाहूल लागली. द्वीपावरचं वातावरण एका अद्भुत अलौकिक प्रसन्नतेनं भारून गेलं. द्वीपावरचं हे मनमोहक वातावरण, मातेचा वत्सल आणि पित्याचा प्रेमळ सहवास आजीवन असाच राहू दे परमेश्वरा, अशी त्याने प्रार्थना केली. त्याच्या या प्रार्थनेला नित्याप्रमाणे तरुशाखांनी पल्लवांची सळसळ करून तथास्तु म्हटलं. त्याच्या पीतवर्णी पर्णांवर वृष्टीही केली नाही, पण एक पक्षी मात्र कर्कश ध्वनी करत माथ्यावरून उडून दूर गेला. कुटीच्या द्वारी तिष्ठत असलेल्या नियतीनं हलकेच स्मित केलं. तिचं कार्य झालं होतं. सूर्योदय होता होता माता पिता परतले. आज माता सत्यवती सरळ कुटीत न जाता पुत्राजवळ वृक्षाखाली आली. त्याच्याजवळ बसली. प्रेमानं त्याच्या मस्तकावरून हात फिरवीत म्हणाली, आटोपलं का अन्निक? चल गोरस प्राशन करायला येतोस ना? परंतु माते, मी अजून स्नान केलं नाही. आज मी तुझा अभ्यंग करून देते आणि स्नानही घालते. द्वैपायनाला आश्चर्य वाटलं. या संवत्सरापासून मातेनं त्याला स्वतःचं स्नान स्वतः करणं, वस्त्रक्षालन करणं, सुकवणं या सर्व कार्य करायला प्रवृत्त केलं होतं. त्यात त्यानं कुचराई करू नये ह्याचा तिचा कटाक्ष असे. आणि आज का? आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. आज तातसुद्धा कुटीतच होते, नदी तटापासून आल्यापासनं. एरवी दुग्धप्राशन करून त्वरित द्वीपाच्या दुसऱ्या दिशेस असलेल्या खडकावर जाऊन साधनेत मग्न होत. भोजन समयी कधी कधी परतत नसत. आज काहीतरी विशेष आहे असं त्याला मनोमन वाटू लागलं. भोजन समयी माता त्याला अंकावर घेऊन बसली. तिनं त्याच्या मुखी प्रेमानं कवल देखील घातले. काहीतरी घडत होतं हे त्याला उमजत नव्हतं. मध्येच मातेच्या नेत्रकडा पाणावल्याचा भास झाला. भोजनोपरांत माता पिता द्वैपायनाला घेऊन जवळ बसले. कोणाला काय बोलावं सुचत नव्हतं. अखेरीस शांततेचा भंग करीत पराशर म्हणाले, वत्सा, तू आता वयाच्या चतुर्थ वर्षात प्रवेश केलायस. आता तुझ्या औपचारिक अध्ययनाला आरंभ व्हायला हवा. म्हणजे? गोंधळलेल्या द्वैपायनानं पृच्छा केली. आता तुला वेगळ्या विषयांचं अध्ययन करायचं आहे. होय तात, आपण मला सांगा, मी करेन अध्ययन. तसं अध्ययन नव्हे, ते जे करवून घेणं शक्य होतं ते करवलंय. आता तुला गुरुगृही जायला हवं. आपण द्वीपाच्या दक्षिण तीरावर जे ग्राम आहे तिथे एक गुरुकुल आहे. मी बघितलंय आपल्या बालकांना तिथे जाताना. मी जाईन दात त्यांच्याबरोबर, द्वैपायन उत्साहानं म्हणाला.
तुला तिथे नाही जाता येणार. पित्यानं म्हटलं. मी उमजलो नाही. तेथे माझ्यापरीस थोर बालक जातात. वयाचा प्रश्न नव्हे. तुला जे अध्ययन करायचे ते तिथे शक्य नाही. तुला अल्पावधीत सर्व शास्त्रांचं अध्ययन करून पुढे मोठी तपस्या करायची आहे. तात तपस्या म्हणजे काय? ती कशी करायची असते? ते तुझं प्रारंभिक अध्ययन संपलं की कळेल. मीच सांगेन. पित्यानं पुत्राला द्यायच्या ज्या अनेक गोष्टी आहे त्यापैकी अध्ययनाची तसंच तपस्येची दीक्षा ही एक आहे. आता मी काय करायचं? तीन वर्षाच्या बालकाचा तो निरागस प्रश्न ऐकून सत्यवतीला गलबलून आलं. ती उठून आत गेली. आता आपण दूरवरच्या एका मोठ्या गुरुकुलात जायचं, जिथे तुझं थोर थोर ऋषींच्या साह्यानं अध्ययन होईल. तात तुम्ही असाल तिथे? आणि माता, मातामह, माझे स्नेही? नाही वत्सा, तिथे तुला एकट्याला राहायचंय. त्यांची माझी गाठ केव्हा पडेल ते या क्षणी कसं सांगता येईल? पण मी मात्र निश्चित भेटेन. कधी? पंचसंवत्सरं समाप्त झाली पाहिजे. म्हणजे कधी समाप्त होतील ते सगळं कळेल तुला. गुरुकुलात जाता जाता कथन करेन. आता प्रस्थानाची सिद्धता करायला हवी. मी मातामहांच्या गृही जाऊन येऊ? कसा जाशील? तुझी माता तर तुझ्यासाठी पाकसिद्धी करण्यात व्यग्र आहे. पहिलं तिरी मी जाईन नदी तरून. तुम्ही केवळ तीरावर चला. द्वैपायन म्हणाला. त्याच्यासह नदी तीरावर जाऊन त्यानं जलात सूर मारला देखील. त्याच्या सूर मारण्याने उसळलेल्या जलाचं सचैल स्नान घडलं पराशरांना. तोच एक वाऱ्याची झुळूक आली. वस्त्र भिजल्यानं पराशर एकदम शहारले. शीतल वायूची झुळूक स्पर्श शरीराला स्पर्श करून गेली आणि पराशर शहारले. भानावर आले. त्यांची सभोवताली दृष्टी फिरली. त्यांच्या ध्यानी आलं, विचारांच्या तंद्रीत तो भृगूंच्या आश्रमात पोचलेत. आश्रमाजवळून वाहणारी नदीच्या पात्रावरून आलेली वायूची शीतलहर त्यांच्या शरीरावर शिरशिरी आणते आणि पुत्रानं नदीत सूर मारल्यामुळे भिजलेल्या वस्त्रांमुळे नव्हे तर श्रुतींना सुखावणारा ध्वनी देखील यमुना जलाचा नसून याच नदीचा आहे. ही जलानं तुडुंबलेली नदी आणि त्यांना यमुनेचं स्मरण करून देत होती. हिमशिखरं उतरून ते जे शीघ्रतेने चालू लागले. विचारांच्या तंद्रीत नेमके त्या आश्रमाशी पोचले. मन विचार करीत होतं, पावलं चालत होती. केवळ स्मृतीपटलावर पदचिन्ह उमटवत मार्ग सुलभ करत होते. मानवी आयुष्य केव्हाही कुठेही कसंही वळण घेऊ शकतं. या नदीच्या प्रवाहासारखं. कुठे होतो, कुठे येऊन पोचलो, किती स्थित्यंतरं झाली, किती परिवर्तनांना सामोरं जावं लागलं, यापुढेही जावं लागणार, एक ईश्वरच जाणे. त्यांच्या मनात आलं आणि आश्रमात नित्याप्रमाणे सायंकाळ झाल्याने आश्रमात जाण्यापूर्वी सायं प्रार्थनेच्या नदीच्या जलात उतरण्याची ते सिद्धता करू लागले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.